श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण मास हा धार्मिक मान्यतेनुसार अत्यंत पवित्र आणि शुभ असा महिना मानला जातो. या महिन्यात भगवान शंकरांची पूजा केल्याने खास आपल्याला भगवान शिवाचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. शिवाला समर्पित असणाऱ्या अनेक प्रकारच्या वस्तू आपण या महिन्यामध्ये भगवान शिवांना अर्पण करत असतो. या काळात केलेले व्रत आणि पूजापाठ भगवान शिव लवकर स्वीकारतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करत असतात. त्यामुळे अनेक जण इच्छापूर्तीसाठी श्रावणातील व्रत आणि शिवाची पूजा करत असतात. समुद्र मंथनातील विष भगवान शंकरांनी ज्या काळात पिले होते तो काळ होता श्रावण महिन्याचा आणि त्यामुळेच या महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त होते. श्रावण महिन्यापासूनच या पृथ्वीचा, या सृष्टीचा जो कारभार आहे तर ते भगवान शिव स्वतः सांभाळत असतात. कारण भगवान विष्णू जे आहेत तर ते 4 महिने हे योगनिद्रेमध्ये गेलेले असतात. त्यामुळे संपूर्ण सृष्टीचा कारभार सांभाळण्याचं काम हे भगवान महादेवांवरती आलेलं असतं. श्रावण महिन्यामध्ये ज्यावेळेस आपण भगवान शिवशंकरांवरती पाणी अर्पण करतो तर एक तांब्या पाणी अर्पण करण्यापेक्षा आपल्याला 2 तांबे पाणी हे भगवान शिवशंकरांवरती अर्पण करायचं असतं. कारण जास्त भार यावेळेस त्यांच्यावरती आलेला असतो, त्यामुळे 2 तांबे पाणी हे आपल्याला भगवान शिवशंकरांवरती अर्पण करायचं असतं. त्यानंतर या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला अनेक प्रकारचे व्रत वैकल्य करायचे असतात. त्यामध्ये श्रावणी सोमवारचे जे उपवास असतात तर त्याला विशेष महत्त्व देण्यात येतं आणि श्रावण सोमवार जे आहे तर ते प्रत्येक घरामध्ये प्रत्येक घरातील महिला आणि पुरुष हे व्रत करत असतात. यंदा श्रावण महिन्यात एकूण 4 सोमवार येत आहेत. या 4 सोमवारचे विशेष महत्त्व आहे. या सोमवारी भगवान शंकरांसाठी व्रत करण्यात येतं. हा महिना भगवान शिवाला समर्पित असणारे श्रावण महिन्यातील हे सोमवारचे व्रत आपल्याला सुख, शांती, समृद्धी, आयु, आरोग्य देऊन जात असते. तर आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय उद्या म्हणजेच उद्या असणार आहे पहिला श्रावण सोमवार, तर उद्या करायचा आहे. 11 तांदळाच्या दाण्यांचा हा उपाय जर आपण केला तर आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, आपलं दारिद्र्य संपून कामे मार्गी लागतील. असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. उद्या हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून भोलेनाथांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. सर्वांनाच माहीत आहे की तांदूळ जे असतात तर ते भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय असतात आणि ज्यावेळेस पहिला श्रावणी सोमवार असतो त्यावेळेस जी पहिली शिवामूठ असते तर ती असते तांदळाची.
प्रत्येकाने उद्या आपल्या घरामध्ये म्हणा, मंदिरामध्ये म्हणा, तर एक मूठ तांदळाची ही भगवान शिवशंकरांवरती शिवामूठ अर्पण करायची आहे. प्रत्येक श्रावण महिन्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या शिवामूठ ज्या आहेत तर त्या अर्पण करत असतो. त्यातल्याच पहिला जो श्रावणी सोमवार असतो त्यामध्ये आपण तांदूळ अर्पण करत असतो. त्यानंतर पुढच्या श्रावण सोमवारी आपण मूग अर्पण करत असतो. त्यानंतर तीळ अर्पण केले जातात आणि नंतर जवस अर्पण केली जाते. अशा पद्धतीने ह्या शिवामूठ अर्पण केल्या जातात. आता उद्या तुम्हाला जी तांदळाची शिवामूठ आहे तर ती अर्पण तर करायचीच आहे, पण त्याचबरोबर हा जो 11 तांदळांचा जो अतिशय प्रभावी असा उपाय आहे तर हा देखील तुम्हाला उद्या करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय तुम्ही करून बघा. जर तुमच्या घरामध्ये खूप पैशांची अडचण येत असेल, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरी तुमच्या जर कष्ट आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, अडलेली कामे ही मार्गी लागत नसेल, घरातलं दारिद्र्य जे आहे तर ते संपतच नसेल, त्याचबरोबर माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये प्रसन्न राहत नसेल, आपल्या प्रगतीचे मार्ग हे सर्व बंद झालेले असतील, त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये इच्छा आहे धनप्राप्ती, नोकरीप्राप्ती, कर्जमुक्ती किंवा मग इतर तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुमच्या पूर्ण होत नसेल तर त्यासाठीच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता भगवान शिवशंकरांना आपण ज्यावेळेस तांदूळ अर्पण करत असतो तर ते फक्त पांढरे तांदूळ आपल्याला अर्पण करायचे असतात आणि बाकीचे ज्यावेळेस इतर देवांना आपण तांदूळ अर्पण करतो तर ते त्यावेळेस आपण हळदी कुंकू लावून तांदूळ अर्पण करत असतो, कारण भगवान शिवशंकरांना हळदी कुंकू हे समर्पित केलं जात नाही. त्याचबरोबर महादेवांना उद्या चुकूनही तुळशीचे पानं समर्पित करू नका, तुटलेल्या फुटलेल्या वस्तू चुकूनही अर्पण करू नका. त्याचबरोबर घरामध्ये उद्या एक सकारात्मक वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करा. कोणासोबतही उद्या भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची आपल्याला उद्या काळजी घ्यायची आहे. आणि बघा, हा जो उपाय आहे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा करू शकतात किंवा तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही घरी देखील करू शकतात. महिला पुरुष कोणीही हा उपाय करू शकतं, काहीच अडचण नाही. फक्त मनामध्ये एक श्रद्धा, विश्वास ठेवून तुम्ही हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. तर आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उद्या सर्वात प्रथम खूप लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर उद्या आपल्याला घरामध्ये शिवलीलामृतचा जर तुम्हाला शक्य असेल तर 11वा अध्याय आवर्जून वाचा. दारिद्र्यदहन शिवस्तोत्रमचं पठण करा. आंघोळी करत असताना त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गोमूत्र आणि जे काळे तीळ असतात तर ते टाकून आंघोळ करायची आहे. रोजची आपली देवपूजा असेल ती करून घ्यायची आहे. भगवान शिवाच्या ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्याचबरोबर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. दिवसभरामध्ये कधीही करा, तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा, दिवसभरात करा, तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. या उपायासाठी सर्वात प्रथम देवघरासमोर एक छान दिवा लावून घ्यायचा आहे. आता जर मंदिरामध्ये करणार असाल तर मंदिरामध्ये ऑलरेडी दिवा तेवत असतो, त्यामुळे तिथे दिवा वगैरे लावण्याची गरज नाही. पण तुम्हाला वाटत असेल की आपण घरून एखादा छान दिवा घेऊन जावा तर तुम्ही घेऊन जाऊ शकतात, काहीच अडचण नाही. त्यानंतर सर्वात प्रथम भगवान शिवशंकरांचं व्यवस्थितपणे पूजन करून घ्यायचं आहे. गंध, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य, एखादा बेलपत्रीचं पान उद्या हे तुम्हाला महादेवांना अर्पण करायचं आहे. या सर्व गोष्टी अगदी साध्या साध्या गोष्टी तुम्ही उद्या जर करायच्या आहेत. त्यानंतर आरती महादेवांची करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण महादेवांना प्रसन्न करून घेऊ आणि प्रसन्न केल्यानंतर ज्यावेळेस आपण हा जो उपाय आहे तो करू त्यावेळेस त्याचे खूप लवकर चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळतील. तर आता काय करायचं आहे, तुम्हाला 11 जे तांदळाचे दाणे आहेत तर ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहेत. अखंड तांदूळ असावे, लक्षात ठेवा, एक सुद्धा तांदळाचा दाणा हा कुठेही तुटलेला फुटलेला नसावा याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. 11 तांदळाचे दाणे घ्या किंवा 21 घेतले तरीही चालेल, काहीच अडचण नाही. त्यानंतर तुम्हाला हे तांदळाचे दाणे आपल्या हातामध्ये धरायचे आहे, देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे. त्यानंतर आपले डोळे बंद करायचे आहे, मूठ बंद करायचे आहे आणि त्यानंतर जो कमलात्मक मंत्र आहे तर त्या कमलात्मक मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. कमलात्मक मंत्र अशा पद्धतीने आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. हा जो कमलात्मक मंत्र आहे तर त्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. आता हा मंत्र मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर तिथून बघून तुम्ही म्हणू शकता, काहीच अडचण नाही. त्यानंतर मग तुम्हाला हा मंत्र किती वेळेस म्हणायचा आहे तर 11 वेळेस तुम्हाला हा मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. हे जे तांदूळ आहे तर ते भगवान शिवशंकरांवरती मंत्र म्हणून झाला की त्यानंतर अर्पण करायचे आहे. तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. घरामधील दारिद्र्य दूर होऊ दे, घरातील सुख शांती समृद्धी टिकून असू द्या, तुमची अखंड कृपा माझ्यावरती माझ्या कुटुंबावरती असू द्या अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि हे तांदूळ अर्पण करायचे आहे. असा हा अतिशय साधा सोपा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. अगदी साधा सोपा आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. तर नक्की हा उपाय करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.